सहा वर्षाच्या मुलाचा कफ सिरप घेतल्यानंतर मृत्यू झाल्याचा संशय व्यक्त करण्यात येतोय. कफ सिरपचे नमुने तपासणीसाठी पाठवण्यात आलेत, त्याच्या अहवालाची प्रतीक्षा आहे. यवतमाळच्या वसंतराव नाईक शासकीय रुग्णालयामध्ये त्याच्यावर उपचार सुरू होते. मध्य प्रदेशच्या बालमृत्यू प्रकरणानंतर खबरदारी म्हणून दोन ब्रँडच्या कफ सिरपचे नमुने तपासणीला पाठवण्यात आलेले आहेत. आता जोवर तपासणीचा अहवाल येत नाही तोवर या अहवालाची प्रतीक्षा करावी लागेल. थेट जाऊयात आपण यवतमाळमध्ये, आमचे प्रतिनिधी संजय राठोड उपस्थित आहेत, त्यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेऊयात. संजय, काय अपडेट मिळतात या प्रकरणातले?
नक्कीच यवतमाळच्या कळंब तालुक्यातील पिंपळखुटी येथील एका सहा वर्षाच्या बालकाला यवतमाळ येथील बालरोग तज्ज्ञाकडे उपचारासाठी भरती करण्यात आलं होतं. त्या दरम्यान त्याची प्रकृती खालावली. त्यानंतर यवतमाळ येथील वसंतराव नाईक शासकीय महाविद्यालयात त्यांना उपचारासाठी भरती करण्यात आलं. मात्र त्या दरम्यान उपचारादरम्यान बाळाचा मृत्यू झाला. या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन बाळाला देण्यात आलेल्या कप सिरपच्या चार औषधी डॉक्टरांचे डॉक्टरांनी ताब्यात घेऊन त्याचे नमुने प्रयोगशाळेत पाठवण्यात आलेले आहे. या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन यवतमाळ रुग्णालय प्रशासनाने संबंधित वरिष्ठांना या संदर्भात संपूर्ण माहिती दिलेली आहे. दोन ते तीन दिवसामध्ये ज्या औषधीचे नमुने प्रयोगशाळेत पाठवण्यात आलेले आहे त्याचा अहवाल येणार आहे आणि त्यानंतर पुढील या घटनेसंदर्भात अधिक माहिती मिळणार आहे. Sanjay Rathod, Saam T V news, Yavtmal.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.